अपयशावर मात. अपयश केवळ एक टप्पा आहे. नमस्कार मित्रांनो, Pain Killer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण कितीही कठीण प्रयत्न केले तरी कधीकधी आपल्याला अपयश येतं, पण त्यावर थांबणं नाही. अपयश म्हणजे एक टप्पा आहे, एक पायरी आहे, अंतिम ध्येय नाही. प्रत्येक अपयशाच्या मागे एक लपलेला मेसेज आहे. तो फक्त आपल्याला बघता आला पाहिजे, तो वाचता आला पाहिजे. अपयश फक्त आपल्याला एक गोष्ट शिकवतं की आपल्याला अजून कडक मेहनत करावी लागेल. जेव्हा तुम्ही अपयशाचा सामना करत असता त्यावेळी ते तुमचं तंत्र मजबूत करतं, तुम्हाला मजबूत करतं, तुमच्या विचारांना, तुमच्या मानसिकतेला ते मजबूत करत जातं. अपयशाच्या वेळी संयम ठेवणं, धीर ठेवणं खूप महत्त्वाचं. आपण अपयशाच्या वेळी आपला संयम गमावून बसतो. संयम तुमचं ध्येय निश्चित करतं. तुम्ही ध्येयासाठी किती बांधील आहात हे सिद्ध करतं. त्यामुळे तुम्ही थांबू नका, अजून चांगला मार्ग शोधा. अपयशावर मात करण्यासाठी पुढे चालत राहा. आपण अपयशावर मात करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी एक नवीन संधी शोधा. अपयशाच्या मागे एक नवीन प्रारंभ असतो, हे कायम लक्षात ठेवा. ध्येय देणारा शेवट. Pain Killer सांगतो, अपयश हा एक छोटा टप्पा आहे. अपयश हा एक छोटी पायरी आहे जी आपल्याला यशापर्यंत पोहोचवण्याचं काम करतं. आणि या अशा अपयशांच्या पायऱ्या चढूनच आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे. तुमचं लक्ष, तुमची मेहनत आणि तुमचं ध्येय हेच महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रेरणादायी वाटला असेल किंवा काही शिकण्यासारखं मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.